माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरणमधील रोमकरांस पत्र याचा तेरावा अध्याय आणि अकरा वचनमध्ये आम्ही असे वाचतो, समय ओळखून हे करा, कारण तुम्ही आता झोपेतून उठावे अशी वेळ आली आहे. कारण आपण विश्वास ठेवला तेव्हापेक्षा तारण आता आपल्या जवळ आले आहे. प्रियांनो, पवित्र शास्त्रामध्ये समयांविषयी खूप वचने लिहिली गेली आहेत, परंतु या वचनामधील समय ओळखण्याची खूप गरज आहे. कोणता समय? तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनाचा समय. झोपेतून उठावे म्हणजेच आम्ही जागृत राहावे, कारण प्रभू येशू ख्रिस्त कोणत्याही समयी अंतराळात येऊ शकतो, कारण हा समय, ही वेळ केवळ स्वर्गीय पित्यालाच ठाऊक आहे. जेव्हा येशू ख्रिस्त येणार तेव्हा त्याच्याबरोबर जाणारे तेच लोक आहेत ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला पूर्णपणे ओळखले असेल, ज्याने प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात माझा प्रभू, माझा तारणारा म्हणून विश्वासाने स्वीकारले असेल, त्यांनाच प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर स्वर्गात जाण्याची संधी आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासानेच तुमचे तारण होते. म्हणून पवित्र शास्त्र सांगते, आजच तारणाचा दिवस आहे. तुमचे देखील आज प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण व्हावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.